मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिमग्याच्या महिन्यात चंपा बाळंत झाली. मुलगा झाला. जयरामने पिरत्या ठाकरणीला चंपाच्या बाळंतपणासाठी आणली. महिनाभर चंपा आपल्या ववरीत वेगळा संसार थाटणार होती. महिन्यानंतर तिचा घरात पुन्हा वावर सुरू होणार होता. बारसं करायचं होतं, पण बोलावणार कुणाला? येणार कोण? जिथे घरातलीच माणसं त्यात भाग घेणार नव्हती तिथे शेजारी कसे काय येणार? शिवाय पाळणाही नव्हता. जयरामच्या तिन्ही मुलांचे बारसे जिजी पालवांच्या पाळण्यात झालेले होते. यावेळी ते पाळणा देतील का? देतीलही कदाचित, पण मागायला जाणार तरी कोण? मग पाळण्याशिवाय बारसं कसं होणार? जयरामने ठाकरणीला पाठवून अंत्या महाराला बोलावून घेतलं. त्याला बेटातल्या चार हेशी देऊन बेळांचा पाळणा करून आणायला सांगितलं. बारशाची सगळी तयारी झाली, फक्त पाळणाच यायचा होता. अंत्याची वाट बघणं चाललं होतं. दूरवरून अंत्या येताना दिसला. वाढलेली ताडी, खांद्यावर कांबळ्याची घडी, नेसणीला पंचा आणि डोक्यावरती पाळणा. अंत्याचं ध्यान पाळण्यात कृष्णाला घेऊन नदी पार करणाऱ्या वसुदेवासारखं दिसत होतं. पाळणा आला. जयरामने खुंटीच्या दोऱ्या घेतल्या, पाळणा टांगला. ठाकरणीने मुलाला पाळण्यात घातलं. चंपाने आपल्या बापाचंच नाव मुलाला ठेवलं, विठोबा. बारसं झालं. बारशाला माणसं किती? आईबाप सोडून चार. पिरता ठाकरीन, खळ्यात बसलेला अंत्या महार, जयवंतीचा डोळा चुकवून आलेला चिंत्या आणि त्याच्याबरोबर आलेला बुवांचा मुलगा बबन्या. चिंत्या आणि बबन्या दोघेही खुश झाले. अख्ख्या नारळाची साखर घातलेली शिरवणी दोघांना भरपूर खायला मिळाली. पोट भरलं. दोघांनीही एकमेकांकडं पाहिलं आणि चोरून बारशाला आलो ते बरं झालं असं मनातल्या मनात म्हणत खेळायला बाहेर गेले. चिंत्या वायच कोलीत घेवन ये रे. घरी आल्यावर कडाशीची कुड्याची हिरवी विडी काढून जयरामने हुकूम सोडला. चिंतो नाय हाय रे घरात. म्हातारीने वळईतून सांगितलं. खय गेलो हा? चिंत्याक घेवन मायेराक गेली सकाळी. शिमगो करून येईन म्हणान सांगल्यानी हा. मधीच सा गेला? माका काय सांगल्यान नाय, पण थोरल्याची परीक्षा संपली आसात म्हणा होती. त्याका हाणूक गेली आसात. थोरल्याची फायनलची परीक्षा चालू होती हे तो विसरलाच होता. थोरला फायनल झाला की त्याला हितेच मास्तर करायचं असं त्यानं ठरवलं होतं.
काही नको मुंबईची नोकरी बिकरी. मेव्हण्यांचे जास्त उपकार नकोत. झाले एवढे खूप झाले. दामू आला की मास्तरच्या नोकरीसाठी कुठे आणि कसा अर्ज करायचा ते विचारण्यासाठी दामूला घेऊन शांताराम मास्तरकडे जायचं त्याने मनाशी नक्की केलं. जयवंती माहेरी गेल्याला 5-6 दिवस झाले होते. आज ती यावी असा जयरामचा अंदाज होता. बऱ्याच दिवसांनी मुलं भेटणार म्हणून तो खुशीत होता. त्याने झपाझप पावलं उचलायला सुरुवात केली. घरी आल्यावर त्याने पाहिलं, जयवंती ओट्यावरती तांदूळ निवडीत बसली होती. मनातल्या मनात तो हसला. कमरेची आकडी सोडून खुंटीला लावली. जयवंतीने त्याची दखलही घेतली नाही. पोरगे इले? नाय. कित्या? रमाकांताची परीक्षा जावक नाय हा. आणि दामू? त्याची झाली हा. मग तो नाय कित्या येवक? मुंबईक गेलो. मुंबईक गेलो? जयराम रागाने थरथरू लागला. होय, परवा गेलो. परीक्षा झाली त्याचे दुसरे दिस. कोणाक इचारून गेलो? माका इचारून. जयवंती न घाबरता उत्तर देत होती. तुका? कित्या बापूस मेलो हा त्याचो? माका भेटल्याशिवाय इचारल्याशिवाय गेलो? काय करतहस काय तू ह्या? माका योग्य दिसात ताच करतय. तुझ्या भावांची शिकवणी हा ही. पोरांका त्याच्याकडे शिकाक ठेवलंय म्हणजे सगळे अधिकार त्यांकाच दिले की काय? उद्या जावन इचारतय म्या. खबरदार जाशात तर. त्यांनी आपून होवन काय करूक नाय हा. मी सांगले तसा केल्यानी हा. तू सांगलस तसा केल्यानी? होय, मी सांगले तसाच केल्यानी. भावोजी जितो हा त्याका इचारूक व्हया त्या त्यांका ठावक नाय. भावोजी जितो हा ता ठावक हा आणि कसो हा ता पण ठावक हा. कसो हा? राकस हा का खुनमारो हा? जयरामचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. बुबुळं गरागरा फिरत होती. राग त्याला अनावर झाला होता. काय झाला रे? झोपमोड झालेली म्हातारी बाहेर आली. तुझे सुनेक इचार. जयवंती केव्हा आली ते तिला ठाऊकच नव्हतं. कदवा इलस तू नि झाला काय? तिने जयवंतीला विचारलं. काय दुनिया उलटी होवक नाय हा. तुझी सून लय अक्काल पाजळूक लागली हा. दामूक बाहेरचे बाहेर मुंबईक धाडल्यानी हा. दामू मुंबईक गेलो? होय. कधी? झाले 4 दिस. म्हातारीचे डोळे पाणावले. आज एक भेटाक पण येत सारख्या वाटला नाही त्याका. बाहेरचे बाहेर गेलो तो. त्याका कोण नाय, आजी न्हाय, बापूस नाय. त्याका न्हानाचो मोठो मी माझे मांडयेर केलंय. माझ्या पाका बुडी निजवलंय नि माका सांगल्याशिवाय गेलो. माझो काय भरवसो हा? मी आज आसय आणि उद्या नाय. इतको कसो रे इसारलो माका? त्याका काय कळता हा? आयेन सांगल्यान तसा झिलान केल्यान. होय गो, तू धाडलंस त्याका? होय, मीच धाडलं हा. असं तनतनत सांगून ती तांदूळ घेऊन आत गेली. म्हातारी सदगदीत झाली. जयरामा काय ह्या? कोणाक कोण इचारीत नाय, सांगत नाय. होतला तरी काय रे घराचा?
जयराम काहीच बोलला नाही. पाय धुवायला न्हाणीत निघून गेला. म्हातारी एकटीच ओट्यावर उद्ध्वस्त झाल्यासारखी बसून राहिली. घरातलं वातावरण बिघडलं. म्हातारीला हे सारं अनपेक्षित होतं. घडत होतं ते सारं तिच्या तर्कापलीकडचं होतं. रात्रंदिवस ती भ्रमिष्टासारखी बसून असे. तिचं जेवणही तुटलं होतं. कधीतरी घास दोन घास खाई, नाहीतर उपाशीच राही. घरात भाऊचं आणि त्याच्या बायकोचं रोज भांडण होतं. घरातली शांती भंगलेली आहे. घराचं घरपण नाहीसं होत आहे आणि या सर्वाला आपणच कारणीभूत आहोत हे चंपाला कळलं होतं. आपण इथून गेलो तरच या घराचं घरपण परत मिळेल असं तिला वाटत होतं. पण आता घराबाहेर पडणं शक्य नव्हतं. पदरात एक मुलगा होता. भाऊ आपल्याला काही बोलत नाही म्हणून आपण त्यांच्याशी ताठ्याने वागतो हे बरं नव्हे. त्यांच्या उपकारावरती जगत आहोत याची जाणीव ठेवून आपण आपल्याकडे थोडा कमीपणा घेतला पाहिजे असं तिला वाटलं. पण असंही वाटे की आपण जर नमतं घेतलं तर ही माणसं आपल्याला सतत दडपीत राहतील, जगू देणार नाहीत. आपण वागतो आहोत तेच ठीक आहे, तसंच वागलं पाहिजे. शब्दाला शब्द आणि उत्तराला उत्तर केलंच पाहिजे. विठोबालाही तसंच वागायला शिकवलं पाहिजे. हे घर आपलं आहे, या घरातल्या प्रत्येक वस्तूवर आपलाही हक्क आहे हे त्याला कळलं पाहिजे. घरात भांडणं व्हायला मी जेवढी जबाबदार आहे तेवढीच भाऊची बायकोही आहे. या घरात मी राब राब राबते, मर मर मरते. भाऊ तर घराचा मालकच आहे, घराचा गाडा बिनबोभाट चालवतो आहे. असं असताना आम्हाला ती माफ करू शकत नाही. तिने उगाचच घरात तणाव निर्माण करून ठेवला आहे, राईचा पर्वत केला आहे. झालं गेलं विसरून ती आम्हाला माफ करील तर अजूनही वेळ गेलेली नाही. भाऊने हजार वेळा आपली चूक तिच्याकडे कबूल केली आहे, झालं गेलं विसरून जाण्याची याचना केली आहे. पण मला बाहेर काढल्याशिवाय ती त्याचं ऐकायला तयार नाही. म्हणून भाऊही चिडतो, तिच्याशी तसाच वागतो. चंप्या, म्हातारीची क्षीण हाक आली. चंपा वळईत मुलाला पाजीत बसली होती. घरात बाकी कुणीही नव्हतं. काय? चंपाने विचारलं. काय करतहस तू? काय नाय, वायच हकडे ये. मुलाला अंथरुणावरती ठेवून चंपा म्हातारीजवळ गेली. चंप्या, सांग काय ता? चंप्या, घरात बघतस ना तू? काय? कसा धुमशान चालला हाता. कोणाचो कोणाक मेळ नाय. बायको घोवाक मानीत नाय, घो बायकोक मानीत नाय. किलेस किलेस उजवाडल्यापासून रातीपर्यंत चालू हा. त्याका मी काय करू? तू ह्या घरातसून जा. कित्या?
ह्या घराच्या भल्यासाठी. घराबाहेर पडान करू काय, खावं काय? आता काय मी एकटा असय? गोपन ह्या घरच उद्या लयाक गेला तर खंय जातलस तू? लयाक कित्या जायत? नाहीतर काय व्हतला? लयाक जावचीच लक्षणा दिसत हत. भरल्या घरात वगीच काय तरी बोला नको. तुझा वय झाला, बुद्धी भ्रष्ट झाली तुझी म्हणान काय तरी बडबडतहस. तोंड ढाकून गप्प बस. तुझी लाकडा गेली मसनात. तुका काय करूचो आसत ह्यो उठाठेई. म्हातारी रागाने थरथरू लागली. म्हातारपणामुळे हलणारी तिची मान अधिकच हलू लागली. कोणाक बोलतस गो हे? तुझा तोंड लय सुटला हा. जयरामान घरात थारो दिल्यान मगे काय सगळाच तुका दिल्यान की काय? माझी बुद्धी भ्रष्ट झाली, माझी लाकडा मसनात गेली, मी तोंड ढापून गप्प रवा कित्या? कित्या म्हणान? तुका भियान? झिलान ठेवलेले रांडेक भियान? आका आता तोंड आकरेक. मेला तुका आका, माका दम देतस? माझ्या पोरा टोरांचा वाटोळा केलंस नि वर माका दम देतस? माका उठा ठेवी कित्या म्हणान विचारतस? ह्या घर माझा, झील माझो, सून माझी, नातुवा माझी नि माका उठा ठेवी कित्याक म्हणान विचारतस? माका आसतलो नाय तर कोणाक आसतल्यो? तुका? ह्या घराचो भयाभंग झालो तर रांडे तू दुसरा घर बघशीत. तुका काय ह्या घराचा सोयर सुतक हा? आधी चालता हो घरातसून, हे घडी चालता हो. तू कोण सांगणारी? जेना हाणल्यान तो सांगात. तो कसा सांगात? त्याका भोंदून ठेवलंच ना, तो माणसात हा. आणि तू हय असापर्यंत माणसात येतलो? तू चालता हो आधी घराबाहेर. कपाळ आपटलंस तरी जावचय नाय आणि गेलय तर एकटा जावचय नाय. त्याकाव घेवन जायन मगे रव सुनेक नी नातवांका घेवन. गो बोलतस काय ह्या? शिरा पडली तुझे जिभेरती. देवान माका कित्या म्हणान जिता ठेवल्यान हा. देवा देवा न्ही रे माका, घराचे दसावतार बघवत नाय माझ्यान. असं म्हणून जमिनीवरती मुठी आपटून म्हातारी रडू लागली. जयरामच्या आईची तब्येत बिघडली. पूर्वी ती केव्हा तरी ओट्यापर्यंत येऊन बसे, पण आता तिनं अंथरूण धरलं. दिवसभर ती ग्लानीत असे. थोडी सावध झालीच तर काहीतरी पुटपुटे, बडबडे, पण काय ते कुणालाच कळत नसे. समजावून द्यायचा प्रयत्नही कुणी करीत नसे. 8-10 दिवस अशा अवस्थेत काढल्यावर तिने तिचा प्राण सोडला. स्मशानातून आल्यापासून जयराम गप्प होता. म्हातारी गेल्याचं कळल्यापासून अग्नीला लावीपर्यंत जयरामच्या चेहऱ्यावर दुःखी भाव नव्हते, पण आता मात्र तो गंभीर झाला होता. भिंतीला टेकून बाहेर नजर लावून बसला होता.
त्याचं मन त्याला पोखरत होतं. मरताना आपण तिला मनस्ताप दिला, चंपाशी संबंध ठेवले. ती काही बोलली तर आपण तिला उलट उत्तर केलं. तिच्या मनाविरुद्ध चंपाला घरात ठेवली. तिच्या मनाची समजूत घालण्यासाठी सुद्धा आपण तिच्याकडे चूक कबूल केली नाही. आपण तिचे एकुलते एक अपत्य असूनही आपण तिच्या मनाची कधीही कदर केली नाही. अखेरच्या दिवसात घटकाभर तिच्याजवळ बसलो नाही की नीट बोललो नाही. सारं आठवून जयराम दुःखी कष्टी झाला. त्याच्या डोळ्यांतून टिपे गळू लागली. तो अंतर्मुख झाला. विचार करू लागला. आपण कुठली वाट चालत आहोत? अनाथ म्हणून आपण चंपाला आसरा दिला. तिच्या तारुण्याचा आपल्याला मोह पडला. आपण तिच्याशी संबंध ठेवले. बायकोचा रोष ओढवून घेतला. मुलं दुरावली. आईचं म्हणणं ऐकलं नाही. तिच्यापासून दूर गेलो. शेवटच्या दिवसात तिची सेवाही आपल्या हातून घडली नाही. मी एवढा पापी की तिचा प्राण जाताना तिच्या तोंडात पाणीही घालू शकलो नाही. आपला प्राण आपल्या मुलाच्या मांडीवर जावा असं प्रत्येक माता पित्याला वाटतं. तेवढंही समाधान आपण तिला देऊ शकलो नाही. तिचा प्राण केव्हा गेला ते आपल्याला ठाऊक सुद्धा नाही. दुपारी पेज द्यायला बायको गेली तेव्हा तिची हालचाल दिसेना म्हणून आपण जवळ गेलो तेव्हा ती ताठ झाली होती. मी पापी, ती पुण्यवान, म्हणून तिने अंतसमयी माझ्या हातचं पाणीही घेतलं नाही. माझ्या मांडीवर प्राणही सोडला नाही. त्याला दुःखावेग झाला. हुंदका फुटला. आई वारल्यापासून गेले 6 महिने जयराम जयवंतीशी चांगला वागायचा. म्हणजे पूर्वी चांगला वागत नव्हता असं नव्हे, पण ती बोलत नाही तर आपण तरी कशाला मुद्दाम बोला असं म्हणून तो दुर्लक्ष करायचा. पण आता त्याने आपलीही भूमिका बदलली होती. ती बोलली नाही तरी तो स्वतः होऊन तिच्याशी बोलायचा, हसायचा. आपली आई आपल्या तुटक वागण्याची खंत मनात बाळगून गेली. तिच्याशी आपण चांगले बोललो नाही. आपल्या हातून घडलेल्या कृत्याबद्दल क्षमा मागितली नाही. पश्चाताप व्यक्त केला नाही. आपल्याबद्दल मनात अडी ठेवून ती गेली. एकदा झालेली चूक त्याला परत करायची नव्हती. गेल्या 6 महिन्यांत त्याने कितीतरी वेळा जयवंतीची क्षमा मागितली, चूक कबूल केली, तरी तिने मनाचा मोठेपणा दाखवला नाही, क्षमा केली नाही, अबोला कायम ठेवला, राग सोडला नाही. जयरामला जयवंतीकडे मन मोकळं करायचं असे, खूप काही सांगायचं असे, पण ती ऐकून घ्यायच्या मनःस्थितीतच नसायची. तो काही बोलण्यापूर्वीच ती त्रागा करी, नाहीतर सरळ रडायला सुरुवात करी. नवरा किंवा चंपा यांच्याशी बोलायचं नाही असं तिने ठरवलं होतं. स्वतःचं एक वेगळंच वर्तुळ तिनं तयार केलं होतं. त्यात ती कुणालाही फिरकू देत नसे. फार तर चिंटू त्या वर्तुळात येऊ शकत होता, पण तो तिकडे फिरकतच नसे. स्वतःच्या वर्तुळात जयवंती सुखी होती, खुश होती असं नव्हे.
तर ती त्यात गुदमरत होती, एकटी पडत होती. त्यामुळे ती चिडचिडी झाली होती. स्वतःलाच पीडा करून घेत होती. जयवंती सुखाच्या खूप जवळ होती. झालेले अपराध मान्य करून क्षमायाचना करण्यासाठी जयराम आणि चंपा हात जोडून उभी होती. स्वतःच्या वर्तुळाबाहेर पडून झालं गेलं विसरली असती तर सुख तिचंच होतं. दोघंही तिची दास झाली असतीत. पण असं घडत नव्हतं. खूप रात्र झाली असावी. व्हाळावरती कुर्ल्या खाऊन तृप्त झालेले कोल्हे ओरडत होते. ते ऐकून गावातली कुत्री पिसाळल्यासारखी ओरडत होती. कोल्ह्या कुत्र्यांची जुगलबंदी चालली होती. तोंड दुखल्यावर कोल्हे निघून गेले. कोल्हे कुई थांबली. कुत्रीही ओरडायची थांबली. वातावरणात एकच शांतता पसरली. त्या शांततेत काळोख पोखरणाऱ्या रातकिड्यांचं ओरडणं ऐकू येऊ लागलं. जयरामला झोप येत नव्हती. जाऊ की नको, जाऊ की नको या विचारात तो पडला होता. शेवटी तो उठला, कंदील घेतला. समजावण्याचे प्रयत्न सोडायचे नाहीत असं म्हणत जयवंतीच्या ववरीकडे निघाला. दार उघडल्याचा हलकासा आवाज झाला. जयवंती जागी झाली. डोळ्यांवरचं पांघरून बाजूला करून कोण आले ते पाहिलं आणि पुन्हा डोळे मिटून राहिली. जयरामने आत आल्यावर दाराचा आडना लावला. कंदील भिंतीजवळच्या लाकडी पेटीवर ठेवला आणि जयवंतीच्या अंथरुणावरती येऊन बसला. जयवंती, तिला हलवीत त्यानं हाक मारली. तिने अंग ताठ केलं. जयवंती, पुन्हा तेच. अंग अधिकच ताठ झालं. काय यवजलेस काय ह्या? तिने डोळ्यांवरचं पांघरून दूर केलं. जळजळीत नजरेने जयरामकडे पाहिलं. मी काय यवजलंय? मी मुद्दम तुझ्याकडे बोलते तरी तू बोलच नाय. सात सबत घालीच नाय. मी माझी चूक पदरात घेतलंय ना, माफी मागलंय ना तुझी. हुंदीर खावन बोको संन्याशी. तिने पांघरून अधिकच घट्ट लपेटून घेतलं. असा लांब लांब गेलस, एकटा एकटा रवलस तर डोक्यावर परिणाम होयत, याड लागात तुका. माका याड लागला आणि मेलय म्हणान तुमचा काय अडतला? असा कसा म्हणतस? तू काय माका नको असस? नको म्हणाना चुरावर सवत हाणून बसवलास ना तू. गो ताच ताच किती वर्सा उजळीत रवतलस तू? इसारता सगळा. कसा इसरा? माझ्या डोळ्यांसमोर ता रोज मिरावता नि मी इसरा? माझी आठवण किती वर्षांनी झाली हो तुमका? झोपून भांडायला जोर मिळेना म्हणून उठून बसत तिने विचारलं. असा कित्या बोलतस? मी येईना तुझ्याकडे. बोलता बोलता जयरामने तिच्या खांद्यावरती हात ठेवला. हात नको लाव माका. जयवंतीचे डोळे चमत्कारिक चमकले. जयरामने हात काढला.
जवसर ता ह्या घरात हा तवसर माका हात लावायचो नाय. ता आता खंय जायत ता माका इचारू नको. ह्या बघ जयवंती, तू ह्या तिरसटपणा सोडून दी. अशा वागण्यान तुकाच तरास होतलो. आधीच तुझी तब्येत तोळो मासो, तेतूर असला वागना. अंगात घोपान नाय पण राग लय हा. राग असा ता ठावक असा ना, मगे कित्या इलास? मी काय पालखी धाडले तुका? उठा थैले, माका निजान देत. जाऊ मी? जावा इलास तशे, माझी परवानगी व्हई की काय? जातय तर. उठत जयराम म्हणाला. जावा जावा, फलंगावरती वाट बघीत असात पटराणी. जयराम हसला. कशे हसतहत सरमसोड्यासारखे, खात्री झाली मनाची. गो पटराणी तू, गादेर बसाचो अधिकार तुका, तिका नाय. माका नको तुमची गादी, त्याकाच बसवा. गादयेर बसवा नायतर टकलेर बसवा. लय बदललास गो तू जयवंती. अगोदर तुझा वागना असा नाय होता. मी बदललय? काय तरी विचार करून बोला. कोण बदलला तर जगा मुलकाक ठावक हा. अगोदर इतक्या बोलाक येई नाय तुका. यळ इली मगे माणूस बोलाक शिकता हा. जावा आता. जयरामने कंदील उचलला आणि ववरी बाहेर पडला. जयवंती खूप थकली होती. तिला आता घरातलं कामही झेपत नसे. एक काम करताना चारदा बसायची. 40-45शीतली असूनही 60तल्या म्हातारीसारखी दिसायची. घरातली सगळी कामं तिने सोडली होती. स्वतःची भरडलेल्या तांदळाची पेज तेवढी ती स्वतः करायची. एरवी ओट्यावरतीच बसून असायची. पूर्वी महिन्यातून एक दोनदा चाळवणारा दमा आता रोजचाच पाहुणा होऊन बसला होता. दम्याची उबळ आली की ती जीभ बाहेर काढून खोकत असे. इतकी वर्ष औषधं घेऊनही काही फायदा झाला नाही, म्हणून आता तिने औषधं घेणंही बंद केलं होतं. दुपार होत आली होती. जयवंती ओट्यावरच्या माच्यावर शरीराचं मुटकुळं करून पडली होती. ती तशी पडून राहिली तरच तिला थोडा आराम वाटायचा. तेच सरळ पाय सोडून किंवा उतानी झोपली तर खोकला जास्त येतो अशी तिची समजूत होती. तिचे डोळे वाटेकडे लागले होते. ती कुणाची वाट पाहत होती असं नव्हे, तसं झोपलं की ती वाट दिसेच. ती एकटक वाटेकडेच पाहत होती. कुठे खुडबुड झाली तरी मान वळवून किंवा उंचावून पाहत नव्हती. तेवढ्यानेही खोकला छातीत धुमाकूळ घालील असं वाटायचं. सकाळी जयराम कपडे करून उपरनं टोपी घालून कुठेतरी गेला होता ते तिला माहिती होतं, पण तो कुठे आणि कशासाठी गेलाय ते मात्र समजलं नव्हतं. तिला ते जाणून घ्यायची गरज होती असं नव्हे, पण मनाला चाळा म्हणून ती त्याच्याबद्दल तर्क करीत होती. पण हळूहळू त्यात ती इतकी गुंतली की जयराम कशासाठी बाहेर गेलाय हे आपल्याला कळायलाच हवं असं तिला वाटू लागलं. ती अस्वस्थ झाली, बेचैन झाली. आपल्याला ते कळलं नाही तर बसलेला दमा उफाळेल असं वाटू लागलं.
तोच जयराम येताना तिला दिसला. ती हळूहळू उठून बसली. माच्यावरून खाली उतरू लागली. तेवढ्या हालचालीनेही तिला खोकल्याने गाठलं. छातीवरती हात ठेवून ती उतरली. खाली बरग्याला टेकून बसली. जयराम आला. उपरणं टोपी खुंटीला लावून ठेवता ठेवता म्हणाला, एक काळजी मिटली. जयवंतीने नुसतं त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा मान फिरवली. जयवंतीला सगळं ऐकायचं असणार, पण ती स्वतः होऊन विचारणार नाही किंवा आपण ऐकत आहोत असं भासवणारही नाही हे त्याला ठाऊक होतं. तिला कळावं म्हणून तो सांगू लागला, शाळा वाढवतहत. यंदापासून पाचवेचो वर्ग सुरू होता हा. फुडल्या वर्सा सहावी नि त्याच्या फुडल्या वर्सा सातवी. चिंत्याक आता आजवळाक शिकाक जावक नको. गावातले गावात त्याची सोय झाली. त्याने दांडीवरचा पंचा घेतला. कमरेला आडवा धरून धोतर सोडलं आणि पंचा नेसला. पायाशी पडलेलं धोतर उचलून त्याच्या निर्या करता करता म्हणाला, ह्याचसाठी आज सभा होती. शाळा बांधाक मदत करूची लागतली. पैसे झाड नाहीतर भात मागतहत. निर्ह्या काढलेलं धोतर एकदा झटकून दांडीवरती ठेवलं. माच्यावरती बसून खोरनातली तंबाखूची डबी काढली. पैसे असत कोणाकडे? खांडीभर भातनी याक झाड देवक व्हया. गावाचाच काम हा. पोरग्याची पण शिकाची सोय झाली. गावात शाळा होणार म्हणून जयवंतीला आनंद झाला. पुढच्या वर्षी चिंतू पाचवीत जाणार होता. ही सोय गावात झाली नसती तर चिंत्याला पुढच्या शिक्षणासाठी आजोळी पाठवावं लागलं असतं. मग तर जयवंतीचा होय नाही म्हणायचा आधारही तुटला असता. आता त्याला हाक मारून आपण नवऱ्याला किंवा चंपाला काय सांगतो ती सोयही नाहीशी झाली असती. अडीअडचणीला हाक मारायला कुणी राहिलं नसतं. ती एकटीच पडली असती. पण देवाला आपली दया आली म्हणून त्याने आपली सोय केली असं तिला वाटलं. वळईत झोपलेला इठ्या उठला. त्याच्या रडण्याचा आवाज आला. चंपा घरात नव्हती. जयराम आत गेला. अंथरुणात बसून इठ्या रडत होता. जयरामने त्याला उचलून ओट्यावरती आणून बसवलं. तो गप्प झाला. इठ्या बस हा, आता आई येत तुझी. जयराम हातपाय धुवायला न्हाणीत गेला. चिंतू शाळेतून घरी आला. दप्तर खुंटीला लावता लावता त्याने विचारलं, आई बाबा गेलले खय? सभेक? होय. आमचे गुरुजी सुद्धा गेलले. कसली सभा होती? साळा बांधत हय सातये तागत. आता तुका मामा थंय जावक नको शिकाक. खराच काय? होय. अरे वा! चिंतू उड्या मारू लागला. आनंदाच्या भरात त्याने तिथे बसलेल्या इठ्याचा गालगुच्चा घेतला आणि ही आनंदाची बातमी बबन्याला सांगण्यासाठी धूम पळाला.
इठ्याचा गाल दुखला. त्याने भोकाड पसरलं. काय झालं रे रडाक तुका? न्हान घोडो रडाक. न्हाणीतून आलेला जयराम त्याला उचलून म्हणाला, चिंतो इलो ना गो. खुंटीचं दप्तर पाहून जयरामने विचारलं, कित्या व्हयो? ह्याका वायस खेळाक घेवन जावक सांगणार हुतय. काय नको त्याका सांगा. तुमचो बाबू तुम्हीच सांभाळा. वायस पेज खाणार हुतय, भूक लागली. ठेवा खाली नि खावा पेज. खाली रवत नाय, रडता हा. काय होवचा नाय वायस रडलो तर, काय नवसाचो नाय हा तो. जयवंतीशी बोलण्यात काहीही अर्थ नव्हता. त्याने दरवाजात उभं राहून चंपा येते का ते पाहिलं आणि दूरपर्यंत ती कुठे दिसत नाही असं पाहून विठ्याला घेऊन रांदपाच्या ववरीत गेला. नोकरीला लागल्यानंतर पहिल्यांदाच दामू गावी आला होता.